mutual fund हा शब्द ऐकला की अनेक लोक घाबरतात की नक्की पैसे सेव्हिंग कुठे करायला हवेत, बँकेमध्ये ठेवायला हवेत की FD करायला हवेत का म्युच्युअल फंडामध्ये गुंतवायला हवेत, की नक्की mutual fund म्हणजे काय, mutual fund काम कसं करतं, ज्या टीव्हीवरती म्युच्युअल फंडच्या जाहिराती दाखवल्या जातात त्या खरंच खऱ्या असतात का, शेअर मार्केटमध्ये खरंच एवढे Returns मिळतात का, नक्की काय आहे प्रकरण, आज आपण या व्हिडिओमध्ये हे सर्व जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. मध्यमवर्गीय माणूस महिनाभर कष्ट करतो, कधी 10 तास कधी 12 तास ड्युटी करतो, कधी कधी तर ओव्हर टाइम सुद्धा करतो आणि एवढं सगळं केल्यानंतर महिन्याच्या शेवटी त्याला पगार मिळतो. त्या पगारातून तो घर खर्चासाठी काही पैसे देतो, मुलांच्या शिक्षणासाठी काही पैसे ठेवतो आणि सगळे खर्च झाल्यानंतर तो सेव्हिंग करण्यासाठी काही पैसे बाजूला काढतो. पण ज्यावेळेस सेव्हिंग हा शब्द त्याला आठवतो त्यावेळेस तो विचारात पडतो की नक्की पैसे सेव्हिंग कुठे करायला हवेत, बँकेमध्ये ठेवायला हवेत की FD करायला हवेत का म्युच्युअल फंडामध्ये गुंतवायला हवेत. mutual fund हा शब्द ऐकला की अनेक लोक घाबरतात, पण खरं सांगायचं म्हणलं तर म्युच्युअल फंडचा अर्थ अगदी सोपा आहे. म्युच्युअल म्हणजे एकत्र आणि फंड म्हणजे पैसा. आपण सर्वांनी मिळून जो पैसा जमा केलेला असतो तो कुठेतरी गुंतवला जातो. या सगळ्या प्रकाराला mutual fund असं म्हटलं जातं. अजूनही काही लोकांना समजलं नसेल तर अगदी सोपं करून सांगतो. समजा एक कंपनी आहे AMC, asset management company. ही कंपनी म्युच्युअल फंडची एक स्कीम लॉन्च करते आणि लोकांना सांगते की तुम्ही आम्हाला पैसे द्या, आम्ही तुमचे पैसे वेगवेगळ्या जागेवरती गुंतवू. या स्कीमवरती एक फंड मॅनेजर काम करत असतो, तो अतिशय हुशार असतो. तो वेगवेगळ्या जागेवरती लोकांचे पैसे गुंतवतो, जसं की शेअर मार्केट असेल, सोनं असेल, कंपनीचे बॉन्ड असतील, अशा वेगवेगळ्या जागेवरती पैसे गुंतवतो. यासाठी तो त्याचे एक्सपेन्स चार्जेस 1 ते 2% एवढे घेतो. गुंतवलेल्या पैशातून जो नफा मिळतो तो नफा गुंतवणूकदारांना वाटला जातो आणि या सर्व सिस्टीमलाच mutual fund असं म्हटलं जातं. खरं तर ज्या लोकांकडे रक्कम नाहीये आणि तरी सुद्धा त्यांना पैसे गुंतवायचे आहेत, अशा लोकांसाठी mutual fund हे माध्यम अतिशय योग्य आहे. उदाहरण देऊन जर का समजवायचं झालं तर समजा एक डब्बा आहे, डब्यामध्ये 10 सफरचंद आहेत आणि त्या डब्याची किंमत 2000 रुपये एवढी आहे. रामला तो डब्बा विकत घ्यायचा आहे, पण रामकडे फक्त 200 रुपये आहेत. त्यामुळे राम काय करतो, अजून अशा 9 लोकांना शोधून आणतो ज्यांना तो सफरचंदाचा डब्बा विकत घ्यायचा आहे. सर्वजण मिळून 200-200 रुपये जमा करतात, त्यांच्याकडे 2000 एवढी रक्कम जमा होते. ते तो डब्बा विकत घेतात. डब्बा विकत घेतल्यानंतर प्रत्येकाच्या हिश्श्याला एक एक सफरचंद देतो आणि त्यालाच एक युनिट असं म्हटलं जातं. या युनिटला म्युच्युअल फंडमध्ये खूप जास्त महत्त्व आहे, कारण या युनिटला म्युच्युअल फंडमध्ये NAV म्हणजेच नेट ॲसेट व्हॅल्यू असं म्हटलं जातं. या सर्वांनी मिळून जी 2000ची रक्कम जमा केली होती त्याला म्युच्युअल फंडमध्ये AUM म्हणजे ॲसेट अंडर मॅनेजमेंट असं म्हटलं जातं. ही जी जमा झालेली रक्कम आहे तो फंड मॅनेजर जमा करतो आणि तो वेगवेगळ्या ठिकाणी गुंतवतो, जसं की शेअर मार्केट असेल, सोनं असेल किंवा कंपनीचे बॉन्ड असतील. काही वर्षानंतर ही रक्कम वाढते. समजा ही रक्कम 3000 झाली, त्यावेळेस म्युच्युअल फंडचा NAV 300 रुपये एवढा होतो. समजा त्याच काळात 5 लोकांना सेम स्कीम मध्ये पैसे गुंतवायचे असेल तर त्यांना त्याच रेटनी, म्हणजे सध्याचा NAV 300 रुपये आहे तर त्यांना 300 रुपयेने म्युच्युअल फंडच्या स्कीम मध्ये पैसे गुंतवावे लागतात. या आधीचा AUM 3000 रुपये होता. 5 लोकांनी गुंतवणूक केल्यामुळे 1500 रुपये त्यामध्ये ऍड झाले, तर टोटल AUM जो आहे तो 4500 रुपये एवढा झाला. ते 4500 रुपये परत एकदा फंड मॅनेजर वेगवेगळ्या ठिकाणी गुंतवतो, वेगवेगळ्या स्ट्रॅटर्जीने गुंतवतो आणि अशा प्रकारे म्युच्युअल फंडची स्कीम सुरू राहते. यामध्ये बऱ्याच वेळा NAV ची व्हॅल्यू वाढते तर ती कधी कमी होते. त्याचप्रमाणे गुंतवणूकदारांना कधी जास्त तर कधी कमी पैसे मिळत असतात. म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवताना NAV ची व्हॅल्यू आणि एक्सपेन्स चार्जेस काय आहेत हे पाहणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवायचे म्हटलं की मुख्यतः दोन प्रकार असतात. एक असतो SIP आणि दुसरा असतो lam Sam. सर्वप्रथम आपण SIP बद्दल जाणून घेऊया. SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. इंग्लिशमध्ये थोडंसं नाव अवघड वाटत असलं तर मराठीत अगदी सोपं आहे, हप्त्याने पैशाची गुंतवणूक करणे. जसं तुम्ही दर महिन्याला घराचा EMI भरता, मोबाईलचा रिचार्ज करता, तसे तुम्ही थोडे थोडे पैसे फंडामध्ये टाकू शकता. तुमच्याकडे 500 रुपये असतील, 1000 रुपये असतील, जसं तुम्हाला जमेल असे तुम्ही पैसे फंडामध्ये टाकू शकता. खरं तर याचे खूप जास्त फायदे आहेत. म्हणजे मार्केट वरती गेलं तरी फायदा आणि मार्केट खाली आलं तरी फायदा. समजा मार्केट वरती गेलं तर कमी युनिट्स मिळतात आणि मार्केट खाली आलं तर जास्त युनिट मिळतात, कारण तुम्ही गुंतवणूक थोडी थोडी यामध्ये करत असता आणि याचा तुम्हाला दीर्घकालीन फायदा होतो. आत्ता जाणून घेऊया lam Sam बद्दल. lam Sam म्हणजे एकाच वेळी जास्त रक्कम तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. समजा तुमचे पेन्शनचे पैसे आलेले आहेत, समजा तुमचे बोनसचे पैसे आलेले आहेत, जमीन विक्रीतून पैसे आलेले आहेत किंवा तुमची LIC mature झालेली आहे आणि तुम्हाला ते पैसे गुंतवायचे आहेत, तर तुम्ही ते lam Sam मध्ये टाकू शकता. lam Sam मध्ये पैसे टाकताना मार्केट जर का वरती असेल तर पैसे टाकताना थोडीशी रिस्क असू शकते, पण मार्केट खाली असेल तर त्याचा दीर्घकालीन जास्त फायदा मिळू शकतो. खरं तर SIP आणि lam Sam दोन्ही योग्य आहे, पण काळ परिस्थितीनुसार तुम्ही या दोन्ही गोष्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. म्युच्युअल फंडमध्ये जर का तुम्ही गुंतवणूक करणार असाल तर त्याचे फायदे आणि नुकसान दोन्ही आहेत. सुरुवातीला आपण फायदे जाणून घेऊया.
कमी पैशामध्ये मोठी गुंतवणूक करता येते. समजा तुम्हाला 1000 रुपयाचा शेअर विकत घ्यायचा आहे, पण तुमच्याकडे फक्त 100 रुपये आहेत, तर तुम्ही तो शेअर विकत घेऊ शकत नाही. पण म्युच्युअल फंडमध्ये 100 लोकांकडून 100-100 रुपये जमा केले जातात, एकूण रक्कम 10,000 होते. त्यामुळे तो शेअर विकत घेणं अगदी सोपं होतं. त्यामुळे छोट्या अमाऊंटमधून मोठ्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करता येते. तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी तुमची रक्कम गुंतवू शकता. जसं की तुम्ही बजाज फायनान्स असेल, HDFC असेल, ICICI bank असेल, अशा मोठमोठ्या शेअरमध्ये तुमची हिस्सेदारी विकत घेऊ शकता. तिसरा फायदा आहे की तुम्हाला एक फंड मॅनेजर मिळतो. समजा तुम्हाला मार्केट कळत नाही, शेअर मार्केटबद्दल अजिबात सुद्धा नॉलेज नाही आहे, तर हा फंड मॅनेजर तुमचा ड्रायव्हर असतो. तो तुमचे पैसे योग्य ठिकाणी गुंतवतो. त्यामुळे तुम्ही गुंतवलेल्या पैशातून तुम्हाला खूप जास्त फायदा मिळू शकतो. म्युच्युअल फंडमध्ये जर का तुम्ही गुंतवणूक केली असेल तर तुम्हाला खूप कमी ट्रान्झॅक्शन करावे लागतात. समजा तुम्ही शेअर मार्केटमध्ये पैसे इन्व्हेस्टमेंट केले तर तुम्हाला शेअरवरती सारखं लक्ष ठेवून राहावं लागतं. कधी शेअर्स विकावे लागतात तर कधी तुम्हाला ते विकत घ्यावे लागतात. पण म्युच्युअल फंडमध्ये ही तुम्हाला अजिबात सुद्धा कटकट करावी लागत नाही, कारण हे सर्व काम फंड मॅनेजर करतो. म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही फक्त तुमचे स्टेटमेंट चेक करू शकता, ट्रान्झॅक्शनची चिंता तुम्हाला करायची गरज नाही. जसे फायदे म्युच्युअल फंडमध्ये आहेत तशाच पद्धतीचं नुकसान सुद्धा म्युच्युअल फंडमध्ये होत असतं. सर्वात जास्त नुकसान म्युच्युअल फंडमध्ये हे आहे की शेअर मार्केट एवढे Returns म्युच्युअल फंडमध्ये मिळत नाहीत. शेअर मार्केटचा जर का तुम्हाला अभ्यास असेल किंवा तुम्ही शेअर मार्केटची पूर्ण माहिती काढली असेल तर तुम्ही शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवू शकता. तिथून तुम्हाला नक्कीच म्युच्युअल फंडपेक्षा जास्त रिटर्न मिळू शकतात. पण जर का तुम्हाला शेअर मार्केटचं नॉलेज नसेल तर तुम्ही त्यामध्ये पैसे गुंतवले तर तुमचं खूप मोठं आर्थिक नुकसानही होऊ शकतं. दुसरं सर्वात मोठं नुकसान हे आहे की तुम्ही जे म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवता ते पैसे कोणत्या कंपनीत गुंतवले आहेत हे तुम्हाला अजिबात सुद्धा समजत नाही. फक्त तुम्हाला Returns म्युच्युअल फंडातून मिळत असतो. समजा ज्यांच्याकडे वेळ नाही, ज्यांना अभ्यास करायचा कंटाळा आहे, अशा लोकांनी म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवावे. पण ज्या लोकांकडे वेळ आहे, त्यांना शेअर मार्केटबद्दल जाणून घ्यायचं आहे, अशा लोकांनी जर का शेअर मार्केटमध्ये पैसे इन्व्हेस्ट केले तर त्यांना नक्कीच शेअर मार्केटमध्ये फायदा होऊ शकतो. आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला म्युच्युअल फंडबद्दल बरंच काही समजलं असेल. म्युच्युअल फंडचे फायदे असतील, तोटे असतील, काय घ्यावं काय टाळावं सगळं समजलं असेल. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, पैसे गुंतवणूक करणं म्हणजे पैसे टाकणं नाही, तर ही एक प्रकारची जबाबदारी आहे. mutual fund असो किंवा शेअर मार्केट असो, याचा अभ्यास हवा आणि यामध्ये थोडासा संयम सुद्धा हवा. जर का याचा अभ्यास नसेल तर याचा आर्थिक फायदा सोडा, तर यामधून खूप मोठं आर्थिक नुकसान सुद्धा होऊ शकतं. त्यामुळे थोडंसं थांबा, विचार करा आणि मगच इन्व्हेस्ट करा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन छान व्हिडिओमध्ये.
जय हिंद, जय महाराष्ट्र आणि भारत माता की जय.